हे आमचं गावाकडील घर आहे. हे पाहू शकता, ही आमची शेती. ते निरगुडीचं झाड आहे का, ते पूर्ण शेती आहे. आणि ह्याच्याकडं फ्लावर, ही रोडच्या कडेला शेती आहे पूर्ण. आणि ती वस्ती पण आहे पूर्ण शेती. लहानपणी आम्ही इथं खेळायचो, राहायचो. हे पूर्ण परिसर भरलेले आहे. आणि तिथे विहीर आहे. आणि हे काळं जे दिसते सोयाबीन आहे. आणि हे हिरवं जे आहे तो भुईमुंग आहे. हे आत्ता सध्या उभा आहे टेरेसवरती, पाहू शकता. इकडे मस्त टेरेसवर आहे. हे आहे माझी गाडी खाली लावलेली. आणि इथं आहे ते नारळाचे, नारळाला नारळ पण आलेली आहेत. हे पाहू शकता, नारळाला नारळ पण आलेली आहेत मस्तपैकी. आणि हे राहिलेले पूर्ण ते काढायचे सोयाबीन काळं. हा आहे लावलेला तो भुईमुंगच आहे. आणि खाली काय ते ती बकरीची पिल्ल. हे आहे पाण्याने भरलेली टाकी. पपईचे झाड आहे गावरान. पूर्ण शेतीचे पूर्ण आमच्याकडे सगळे गाय आणि म्हशी पण आहेत खाली. हे बघा, बैल आहे, म्हैस आहे, 1 2 3 4 म्हशी आहेत. ही म्हशीचं पिल्लू आहे. मस्त हा रोड आहे आणि पूर्ण हे रोडच्या कडेला आमची पूर्ण शेती आहे. लहानपणी इथंच राहायचो आणि नंतर पुण्यामध्ये शिफ्ट झालो. पुण्यामध्ये आता कायमस्वरूपी स्थायिक झालेले पुण्याचे रहिवासी. आता छोटी छोटी शेती दिसते. 1 2 3 4, ही 5 भावांची शेती आहे. 1 2 3 4 5, 5 भावांची पूर्ण शेती आहे. छोटी छोटी, आता मोबाईलमध्ये म्हशी असल्यामुळे ती छोटी दिसणार, पण भरपूर मोठी आहे. लांबून बघितल्यामुळे दिसणार. आणि आता ह्याच्यामध्ये हे झाड दिसते तुम्हाला, हे झाड खूप जुनं आहे, 500-600 वर्षापूर्वीचं. ते दिसणार नाही आपल्याला इथून लांबून. हे चला आता बस आज इतका. आता दुसरीकडं मी ज्यांच्या फुलांच्या माळा बनवतो ती फुलांचे घ्यायला जायचे आम्हाला, त्यांचा एक व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी. हे बघ. काय ग बघत ती बकरी. ए अरे झाला का नाही तुमचा चहा? नुसतं झाला झाला म्हणते.
काय करायला का?
व्हिडिओ काढतो ना तुम्ही तर काय बघत नाही. कशी बघत ती?
ह्याला नको टाकू ग ते याला.
तुझा टाकला ना फारसा. बरे बरे.
नको रे बाबा, नको नको.